सकाळचा नाश्ता असो नाहीतर संध्याकाळचं हलकंसं आपलं जेवण असो, नेहमी आपण काहीतरी असं चटपटीत खाण्याचा बेत बनवत असतो. मुलं जेव्हा घरी असतात किंवा मुलांना जेव्हा सुट्टी लागते तेव्हा काहीतरी असे पदार्थ बनवायचे असतात ज्यामुळे मुलं खाऊन एकदम खुश होतील आणि पोटसुद्धा त्यांचं भरेल. तर आज आपण चीजी सँडविच बनवून घेतोय, त्यासाठी ही तयारी करून घेतलेली आहे. बारीक कांदा टोमॅटो चिरलेला आहे, त्यानंतर ना एक गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, काकडी मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे, तीन बटाटे इथे उकडून घेतलेले आणि चीज आपले दोन स्टूप मी इतके चीज इथे घेतलेले, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं लसूण घेतलेले आहे, फुटाणा डाळ घेतलेली आहे, एक चमचा किंवा दोन चमचे तुम्ही इथे घेऊ शकता, अर्ध लिंबू पिळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये थोडासा मी कढीपत्ता घातलेला आहे. आता इथे तुम्ही पुदिन्याची चटणी बनवताना जितका पुदिना घेणार आहे तेवढीच तुम्हाला इथे कोथिंबीर घ्यायची. एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. पुदिन्याची फक्त आपल्याला इथे पानं घ्यायची, देठ अजिबात घ्यायचं नाही. जर तुम्ही देठ घेतलं तर पुदिन्याची चटणी जी असते ना ती पटकन काळी पडण्याची शक्यता असते. आणि पुदिन्याची चटणी वाटताना काय करायचं आहे, एकदम गार पाणी यामध्ये घालायचे, नाहीतर बर्फाचे दोन खडे यामध्ये घालून चटणी घट्टसर आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चटणी इथे मी वाटून घेतलेली आहे. फुटाणा डाळ घातल्यामुळे चटणीला घट्टसरपणा येतो आणि चटणीची जी चव असते ती छान लागते. आता आपण गाजर आणि शिमला मिरची डायरेक्ट कच्ची घालणार नाही. कांदा आणि टोमॅटो जितका वाफेवरती पटकन शिजला जातो तितकाच गाजर आणि शिमला मिरची पटकन वाफेवरती शिजली जात नाही. मग काय करायचं आहे, कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आणि शिमला मिरची आणि गाजर घालून थोडंसं मीठ घालायचं आणि याला आपल्याला पाच मिनटं मोठ्या गॅसवरती आपल्याला इथे हे परतून घ्यायचं. म्हणजे त्यातलं पाणीसुद्धा जे असतं ना ते सुद्धा उडून जातं आणि थोडेसे ते असे शिजले जातात. तर शिजल्याच्या नंतर आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि मग बाकीच्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. गार करून झालं, हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. दोन टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले आहे. कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि शक्यतो गाजर आणि शिमला मिरची तुम्हाला जितकी बारीक चिरता येईल तेवढी तुम्ही इथे बारीक चिरून घेऊ शकता. त्यानंतर ना मी इथे काकडी घातलेली आहे, काकडीसुद्धा बारीक चिरून घ्यायची आणि बटाटे आपल्याला हातानेच कुस्करून यामध्ये घालायचे किंवा तुम्ही बारीक अशी चिरूनसुद्धा इथे घालू शकता, पण हाताने कुस्करून घातले की ते व्यवस्थित मेल्ट होतात सगळ्यामध्ये. एक चमचा मीठ मी घातलेला आहे. चिली फ्लेक्स आपल्याला यामध्ये थोडीशी घालून घ्यायची आहे आणि एक किंवा दीड चमचा आपल्याला जी आपण चटणी वाटून घेतलेली आहे सँडविचसाठी ती आपल्याला यामध्ये घालायची. आता चीज आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. इथे मी चीजचे दोन स्टूप घेतलेले. आपल्याला इथे चीज असं किसून घ्यायचं किंवा हाताने सुद्धा तुम्ही कुस्करून यामध्ये चीज घालू शकता. या पद्धतीने जर तुम्हाला किसून घालायचं नसेल तर तुम्ही हाताने कुस्करून यामध्ये चीज घालू शकता. तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा हाताने कुस्करून घालू शकता. आता ही सगळी आपली तयारी बेसिक झालेली आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आता हे उलटण्याने किंवा चमच्याने होणार नाही, कारण आपल्याला बटाटा, चीज आणि चटणी आपण यामध्ये घातलेली ती हातानेच मिक्स केली तर सगळीकडे व्यवस्थित लागली जाते. म्हणून हे सगळं मिश्रण जे आहे सँडविचचं ते आपल्याला हाताने या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं. जास्त रगडून मिक्स नका करू, हलक्या हाताने खालीवर करून हे मिक्स करून घ्या. म्हणजे चटणी आणि सँडविच जे आहे ना, चटणी आणि चीज हे जे आहे ना ते सगळीकडे पसरलं जाईल. तर हे झालं आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण सँडवि सँडविच बनवण्याची तयारी करूया. पॅन पहिला गरम करायला ठेवायचा, बटर लावून घ्यायचं पॅनला आणि नंतर ना आपल्याला इथे सँडविच बनायला बनवायला घ्यायचं. सगळ्यात पहिले आपल्याला ब्रेडला चटणी इथे लावून घ्यायची. आता मी फक्त इथे हिरवी चटणी लावणार आहे, पण तुम्ही एका बाजूने हिरवी चटणी आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही इथे सॉस लावू शकता किंवा दोन्ही बाजूने या पद्धतीने हिरवी चटणी तुम्ही इथे लावू शकता. आता स्टफिंग किती यामध्ये भरायचं तर इथे तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं तुम्ही इथे स्टफिंग भरू शकता, पण प्रमाणापेक्षा जास्त स्टफिंग भरू नका, नाहीतर खायला ते खूप मग विचित्र लागतं. आणि मुलं जर असेल तर स्टफिंग प्रमाणातच भरा, जास्त स्टफिंग भरलं तर मुलं खात नाही. तर इथे आपण याच पद्धतीने असे आपण स्टफिंग भरून ब्रेडचे स्लाइड जे पॅनवरती घालून घेतलेले. आता वरनं काय करायचं आपल्याला, तेल घालून घ्यायचं. चारही स्लाइडवरती आपल्याला तेल घालायचं आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे इथे चांगलं असं गोल्डन कलर येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. आता जर तुमच्याकडे सँडविच ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा भाजलं तर अतिच उत्तम, खूप छान भाजलं जातं. आणि त्याला अशा एक रेषा असतात ना, त्या रेषासुद्धा त्यावरती एक डिझाईन तयार होते जर तुम्ही सँडविच ओव्हनमध्ये जर तुम्ही भाजलं तर. नाहीतर तुम्ही पॅनवरती भाजू शकता. पॅनवरती एकदम बारीक गॅस ठेवायचा, थोडासा वेळ जास्त लागतो पण एकदम व्यवस्थित अगदी ओव्हनसारखंच ते भाजलं जातं. तुम्ही बघू शकता कलर याच पद्धतीने येऊन द्यायचा, म्हणजे छान असं ते क्रेप्सी लागतं, कुरकुरीत लागतं आणि कचवट अजिबात लागत नाही. आवाजावरून तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे चिरताना वगैरे, तर किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय त्याचा, वरनं एकदम कुरकुरीत आहे आणि आतमधनं एकदम क्रीमी असे हे आपले सँडविच इथे बनवून तयार झालेले आहे. सकाळच्या बारी असो किंवा संध्याकाळचा चार पाचचा नाश्ता असो, मुलांना मोठ्यांना सगळ्यांना तुम्ही हा पोटभरीचा नाश्ता या पद्धतीने टेस्टी बनवू शकता आणि हेल्दीसुद्धा आहे, कारण त्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घातलेल्या आहे, बाकीचं दुसरं यामध्ये आपण काहीही घातलेलं नाही आहे. तर एकदम झटपट असे आपण ही सँडविचची रेसिपी इथे बघितलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा तुम्ही शेअर केलं तरी चालेल. परत एकदा आपण अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.